काही मागणे हे आम्हा अनुचित आणि वडिलाची रीत जाणत असो. आता काही मागणं हे उचित असते आणि काही काही मागणं हे कसं असते? अनुचित असते. बायकोनं आपल्या नवऱ्याला साडी मागणं हे मागणं कसं आहे? उचित आहे. बायकोनं आपल्या नवऱ्याला साडी मागणं हा तिचा काय अधिकार आहे. आणि नवऱ्यानं साडी घेऊन देणं हे तिचं काय आहे? कर्तव्य आहे. कर्तव्य आहे का नाही? पण बायको अशी असावं महाराज की तिनं आपल्या नवऱ्याला कधीच काही मागू नये. बायको अशी असाव की तिनं आपल्या नवऱ्याला कधीच काही मागू नये. आणि नवरा असा असाव की त्यानं आपल्या बायकोला कधीच काही मागायची गरज पडू देऊ नये. याला संसार म्हणतात महाराज. नवीन नवीन लग्न झाल्याच्या नंतर कसं असते, वर्ष दोन वर्ष मजा असती, पुन्हा सगळी काय असती? सजा असते. नवीन नवीन लग्न झाल्याच्या नंतर एक वर्ष फक्त नवरा बोलत असते आणि बायको काय करीत असती? ऐकत असती. पुन्हा एखादं लेकरू झालं डॉक्टर साहेब की त्याच्यात थोडं परिवर्तन होतंय, पुन्हा बायको बोलती आणि नवरा काय करत असते? ऐकत असते. आणखीन पुन्हा एखादं लेकरू झालं की पुन्हा त्याच्यात थोडा बदल होतंय, पुन्हा हे दोघही जण बोलतेत आणि सगळं गाव ऐकत आहे. त्यालाच काय म्हणतात? संसार म्हणतात. विठाला विठाला हा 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 विनोदाच्या भाषेनं जर सांगायचं म्हणलं मायबाप तर तुमचा आमचा संसार म्हणजे एका कब्बशीच्या घरासारखा आहे. अरे संसार संसार जस कब्बशीच घर, बसी बसे आरामशीर कप घाली झार. तुमचा आमचा संसार म्हणजे दादा एका कब्बशीच्या घरासारखा आहे. कप म्हणजे नवरा आणि बशी म्हणजे बायको. संसारात बेजारी कोणाची चोपदार? कपाची का बशीची? सगळी बेजारी कपाचीच न महाराज. बशीला काय ताण आहे? समजा आपल्या घरी पाहुणे आले, पाहुणेचे याचे बंद झालेत महाराज आता, आणि त्याच्यातले त्याच्यात पोरीच्या मायला तर भलतं डिमांड आले, बाबा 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 विचारूच नका. अहो मार्केटमध्ये त्या कांद्या टमाट्याला एवढा भाव नाही एवढा पोरीच्या मायला भाव आलाय. हा एवढा पोरीला भाव आलाय महाराज. शेंबड्या पोरीला सुद्धा असं वाटायलंय की मला सरकारी नोकरीवालं पोरग मिळावं. आता मला सांगा, प्रत्येक पोरीला कुठं सरकारी नोकरीवालं पोरग मिळत असते का हो? हा, आणि प्रत्येक पोरीला जर सरकारी नोकरीवालं पोरग भेटायचं म्हणल्यावर आमच्या महाराज लोकांचं किती अवघड आहे. हा, अहो आम्ही सहज जरी पाहुण्या रावण्यामध्ये बोलण्यासाठी फोन लावला तर पोरीची माईच फोन उचलली, हॅलो, आणि आमच्या बबीचं आणखीन 2 वर्ष लग्न करायचं आणि आमच्या बबीला सरकारीवाल्याला नोकरीवाल्याला द्यायचंय. या बबीला कोण विचारायलंय? आणि त्याच्यातले त्याच्यात महाराज ज्या ज्या बायाच्या पोराचे लग्न राहिले तर त्या तर बाया अशा येड्यावणी करायला, बाबा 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 विचारूच नका. कोण्या वैदाला दाखवायल्यात, कोण्या देवाला नवस करायल्यात, नवसानं कुठं लेकरं होत असतेत का? आणि ज्या बाईला सून नाही त्या बाईला सुनाची तर लईच हाव असते, बाबा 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 विचारूच नका. माया डोळ्याच्या देखत आणायची म्हणती माय, माया डोळ्याच्या देखत आणायची, आण बाई आण, तुला सुनाचा झटकाच माहित नाही. आणखीन वैशाखात आणली की ज्येष्ठात तू ह्या डोळ्याचं ऑपरेशनच झालं म्हणून समज. आणि त्याच्यातले त्याच्यात जिनं भावाची केली मग तर ती तर उन्हाळ्यातच मेली हो.
कोणाला सांगा बी येत नाही आजी आणि कोणाला दाखवा बी येत नाही. पहिलं खेडेगावातल्या बाया म्हणायच्या, नाही बाई नातं टिकून राहते, काचं नातं टिकून राहते महाराज, चांगल्या नात्यात वाईटपणा येत असते. आवडीनं केली भाशी आणि तिनं दावली, आवडीनं केली भाशी आणि तिनं दावली काशी. एवढ्यापैकी कोण भाशी केलेली नसाव, नाही तर ती म्हणेन मा हे तर आमच्याच गावात येऊन आमचेच उकंडे उकरायले. विठाला विठाला. हा हा. सहज मी गावाकडे गेलो गुरुजी, आणि गावाकडे गेल्याच्या नंतर आमच्या गावच्या गंगूबाईनं मला बोलून घेतलं. म्हणली महाराज इकडे या की. म्हणलं काय गंगूबाई? काय ना म्हणली महाराज आपल्या बबलीसाठी एखादं पोरग तरी बघा की. मिळालं मवा देव देवार यावं नाही गंगूबाई, आणखीन मीच इकडं तिकडं फिरायलो. नाही म्हणले महाराज जरा तुम्हाला ठापे टेपे असतात, तुम्ही इकडं तिकडं जरा बोंबलत फिरत असतात. आता आम्ही बोंबलत फिरत होत म्हणून डॉक्टर साहेब काय लोक बोलत आहे लोकांचं काही सांगायचं नाही. नाही ना म्हणले महाराज जरा तुम्ही इकडं तिकडं कीर्तन भजनाला फिरत असतात, जरा तुम्हाला ठापे टेपे असतात, बघा ना म्हणले आपल्या बबलीसाठी एखादं पोरग. मिळालं गंगूबाई नेमकं पोरग कसं बघायचंय? म्हणले महाराज पोराला 10-5 एकर वावर असावं, पोराच्या गळ्यात माळ असावं, पोराला सरकारी नोकरी असावं, पोरग निर्व्यसनी असावं, पोरग मस्त मस्त पैसे कमविणारा असावं, पोरग दिसाय गोरं गोमटा असावं, असं पोरग आम्हाला भेटावं. म्हणली महाराज आम्ही किती हुंडा द्यायला तयार आहेत, आम्ही किती हुंडा द्यायला तयार आहेत, फक्त आमची एक आट आहे. मिळालं आट? हो म्हणली महाराज आमची एक आट आहे. मिळालो कोणची? म्हणली फक्त महाराज पोराला माय नसू नये. काय नसू नये? माय नसू नये. मग इथं छातीत दबली की हो दादा. मिळालं गंगूबाई हा एक पोरगा असं. म्हणली महाराज कसं? मिळालं पोराला 10-5 एकर वावर आहे, पोराला सरकारी नोकरी आहे, पोरग दिसाय गोरं गोमटा आहे, पोराच्या गळ्यात माळ आहे, पोरग निर्व्यसनी आहे, पोरग मस्त पैसे कमीत आहे, फक्त पोराची सुद्धा एकच आट आहे. म्हणली महाराज कोणची? मिळालं पोरीला आहे माय नसू नये. म्हणली महाराज आम्ही काय इंड्रियल प्याव का काय? मिळालं पोराच्या मायनं काय फुकून घ्याव का काय? विठाला विठाला. हा हा हा. आता डॉक्टर साहेब आपला ते विषय नाही. आपल्या घरी जर पाहुणे आले तर आपण पाहुण्याला काय करतो? दूध करतो. बरं ते दूध आणण्यासाठी कप कोणाकडे देत असतो? लेकराकडे देतो, लेकराकडे देत असतो. बरं ते लेकरू सोयीचे नसतात. लेकरं काय करतात? कपाच्या कानात बोट घालतात आणि कप असा फिरीत नेतात. बशीला काय ताण आहे का? बशीला काय ताण आहे? एवढंच नाही, ते कब्बशीचं घर बघितलं का बाबा? त्या कब्बशीच्या घरामध्ये बशी अशी टेकन देऊन बसलेली असती आणि कप असा कानाला धरून लटकेलेला असते. त्याला बशी अशी मधून बघती महाराज आणि त्याला म्हणते घे झोके, आता वारा आलं की इकडं वारा आलं की. बशीला काय ताण आहे का? बशीला काय ताण आहे? समजा काम करता करता जर तुमच्या आमच्या बायाच्या चोपदार बशी फुटली तर आपल्या बाया काय करत्यात? बशी घेत्यात आणि उकंड्यावर नेऊन फेकूची. तर बाजाराची पिशवी कोणाकडे असती? कपाकड. हा सगळा बाजार केला आणि आपल्या गावच्या बस स्टँडला आलो आणि आपल्या गावची गाडी निघाली तर गाडी पकडायला कोण जातंय?
गाडी जागा कोण धरतय आणि पुन्हा धरलेल्या जागेवर कोण बसतय? कप आहेत महाराज असा आमचा लटकलेल्याचा लटकलेला. बरं एवढंच नाही चोपदार, खरं एक सांगा, कर्ज काढायला कोण असतंय? कर्जाच्या जीवा मजा कोणाची? आणि कर्ज पुन्हा फिटणं गेल्यावर लिंबाच्या झाडाला लटकाय आत्महत्या करायला कोण? बरं पुन्हा आत्महत्याचे पैसे आल्यावर पुन्हा मजा कोणाची? तरी काय काय बशा म्हणतात महाराज, मेल्याच्या संसारात इतकं सुख सुद्धा लाज नाही, मी होते म्हणूनच नांदले, नाही तर दुसरी तिसरी नांदली सुद्धा नसते. काय काय बशा एवढ्या दाड असतात महाराज, काय काय बशा एवढ्या दाड असतात की काय काय बशाच्या आवाजानं कप असे जागच्या जागी चिरगळून गेले, तर असे जागच्या जागी चिरगळून गेलेत महाराज. बसले तिथंच बसायलेत, मनालाच बोलायलेत. त्याच्यानं जीवनात काही असाव का नसाव, पण बायको कर कशी नसू नये. आईंदळ घोडीसे पायंदळ बरा आणि अवकुसळ बायकोसे रंडका बरा. विठाला विठाला हा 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 हाला विठाला. म्हणून इतके दिवस मला गुरुजी कळत नव्हतं, लोक पेट्रोल पंपावर पेट्रोल भरायला गेले, आपल्या बायकोला पेट्रोल पंपाच्या बाहेर कोण सोडतात म्हणून. मग मी एक दिवशी तिथं गेल्या वाचलं आणि मग माझ्या लक्षात आलं, तिथं असं लिहिलेलं होतं, आग लावणाऱ्या वस्तू दूर ठेवा. हा, लहानपणी आम्ही बेंडकाला दगड मारायचे गुरुजी, तेव्हाच मोठाले माणसं आम्हाला म्हणायचे बेंडकाला दगड मारू नये. काऊन? तर बायको मुकी भेटत असते. आता बऱ्याच कपायला वाटायला, तेव्हा बेंडकाला दगड मारले असले तर बरं झाले असते. नवीन नवीन लग्न झालं गुरुजी, तुमच्याकडे होत असते ना? हा, नवीन नवीन लग्न झालं आणि एका जणाची बायको म्हणली, होय हो, तुम्हाला झाडावर चढा येते का? ते म्हणलं मला झाडावर चढा येत नाही बा. ती म्हणली मग तुमच्यापेक्षा माकडं बरे. त्याला एवढा राग आला डॉक्टर साहेब, ते सकाळ उठलं आणि 15 दिवस वनात गेलं आणि 15 दिवस त्यानं झाडावर चढायची उतरायची चढायची उतरायची प्रॅक्टिस केली. 15 दिवस झाडावर चढू लागलं, ते उतरू लागलं. 15व्या दिवशी त्याला झाडावर चढता येऊ लागलं, उतरता येऊ लागलं. पुन्हा घरी आलं आणि घरी आल्याच्या नंतर बायकोला म्हणला, बाग म्हणला आता मला कोणत्याही झाडावर चढा येते. बायकोला काय म्हणला? बाग बाग म्हणला आता मला कोणत्या बी झाडावर चढा येते. त्याची बायको म्हणली मग माकडात आणि तुमच्यात काय फरक आहे? विठाला विठाला. हा हा हा. एक गोष्ट खरी सांगतो, तुम्ही म्हणता डॉक्टर साहेब आता खरं सांगू का म्हणाले महाराज, आणि आतापर्यंत सांगितलेलं काय होतं, सगळं खरं होतं. पण एक गोष्ट खरी सांगतो, संसाराची सगळी चिंता तुम्हाला आम्हाला असते, त्याला कमी का असते? त्याच्या जीवनात लय मोठा त्याग आहे हो. कोणता त्याग? अहो ज्या दिवशी तुमच्या आमच्या सोबत लग्न झालं त्या दिवशी आईचा त्याग, ज्या दिवशी तुमच्या आमच्या सोबत लग्न झालं त्या दिवशी बापाचा त्याग, ज्या दिवशी तुमच्या आमच्या सोबत लग्न झालं त्या दिवशी माहेराचा त्याग. सगळ्या माहेराचा त्याग करून पोरगी तुमचा आमचा संसार धड करण्याकरता तुमच्या आमच्या सोबत आली. त्या पोरीनं आपलं नाव बदललं, त्या पोरीनं आपलं आडनाव सुद्धा बदललं. किती त्याच्या जीवनात त्याग असते बाबा, किती त्याच्या जीवनात त्याग असते. अरे कपाळ जरी त्या पोरीचा असलं तर कुंकू मात्र तुमच्या आमच्या नावचं असते. गळा जरी त्या पोरीचा असला तर मंगळसूत्र तुमच्या आमच्या नावचं असते. हात जरी त्या पोरीचे असले तर बांगड्या तुमच्या आमच्या नावच्या असतात. पाय जरी त्या पोरीचे असले तर जोडवं तुमच्या आमच्या नावचं असते. याला त्याग म्हणतात.
याला काय म्हणतात? त्याग म्हणतात. कदाचित मला असं वाटतंय डॉक्टर साहेब की एवढा त्याग जर आपण भगवंतासाठी केला तर या संसारात तुम्हाला आम्हाला कुठल्या गोष्टीची चिंता करायची गरज नाही. म्हणून आवडीने भावे हरिनाम घेसी आणि तुझी चिंता त्यासी सर्व आहे. म्हणून आमच्या वारकऱ्याला कुठल्या गोष्टीची चिंता नसती. वारकरी वारीला निघाला म्हणजे खाण्याची चिंता नाही, वारकरी वारीला निघाला म्हणजे पेण्याची चिंता नाही, वारकरी वारीला निघाला म्हणजे राहण्याची चिंता नाही. नाही आम्हा चिंता वस्त्र या पोटाची आणि माऊली आमुची पांडुरंग. विठाला विठाला. हा हा हा. बायकोनं नवऱ्याला साडी मागणं हे काय आहे महाराज? हे उचित आहे. बायकोनं नवऱ्याला नाही तर कोणाला साडी मागाव? बायकोनं नवऱ्याला साडी मागणं हे कसं आहे? मागणं उचित आहे. पण एखाद्याची बायको जर पेरणीच्या टाइम मध्ये एखाद्याच्या नवऱ्याला जर नकलेस मागत असेल तर हे मागणं कसं आहे? अनुचित आहे. पण या अभंगामध्ये आमचे जगतवंदनीय जगद्गुरु तुकोबाराय जगाच्या मालकाला मागतात, त्या अर्थी ते मागणं कसं आहे? उचित मागणं आहे. विठाला विठाला. हा हा हा. महाभारतामध्ये प्रसिद्ध एक मागणं आहे कुंती मातेचं. ज्यावेळेस महाभारताचं युद्ध अंतिम टप्प्यात आलं, महाभारताचं युद्ध अंतिम टप्प्यात आलं, हस्तिनापूरचं सगळं राज्य पांडवाला मिळालं आणि जगाचा मालक रथात बसला आणि द्वारकेला जायला निघाला. पण द्वारकेला जायला निघाल्याच्या नंतर रथ निघणार द्वारकेला, इतक्याच वेळामध्ये जगाच्या मालकाच्या कानावर एका आबला स्त्रीचा आवाज आला आणि त्या आबला स्त्रीचं नाव होतं अभिमन्यूची पत्नी उत्तरा माता. उत्तरा मातेच्या गर्भावर ब्रह्मास्त्र सोडलं होतं आणि त्या ब्रह्मास्त्राच्या तेजामुळं उत्तरा मातेची काया काय होऊ लागली? जळू लागली. उत्तरा मातेच्या शरीराचा दाह होऊ लागला आणि आमच्या उत्तरा मातेनं भगवंताचा धावा केला. जळे माझी काया लागला वनवा आणि धावरे केशवा पांडवा, धावरे केशवा मायबापा. जगाच्या मालकानं रथातून खाली उडी मारली आणि जगाचा मालक उत्तरा मातेच्या जवळ आला. उत्तरा मातेच्या गर्भामध्ये जगाच्या मालकानं प्रवेश केला आणि उत्तरा मातेचं आणि उत्तरा मातेच्या बाळाचं रक्षण केलं. त्याच बाळाचं नाव काय? राजा परीक्षिती. उत्तरा मातेच्या बाळाचं रक्षण केलं आणि जगाचा मालक परत रथामध्ये बसला आणि जगाचा मालक निघाल्याच्या नंतर कुंती माता धावत धावत आली आणि कुंती मातेनं जगाच्या मालकाचं दर्शन घेतलं. कृष्णाय वासुदेवाय देवकी परमात्मा देवकी नंदनाय च नंद गोपकुमाराय आणि गोविंदाय नमो नमः. कुंती मातेनं जगाच्या मालकाचं दर्शन घेतलं. त्यावेळी जगाचा मालक कुंती मातेला म्हणू लागला, आत्या अगं नात्यानं मी तुझा भासा आहे, नात्यानं मी कोण आहे? तुझा भासा आहे. मी तुझं दर्शन घ्यायला पाहिजे तर तू माझं दर्शन का घेतेस? त्यावेळेस कुंती माता जगाच्या मालकाला म्हणते, देवा आज मी तू माझा भासा आहेस या नात्यानं मी तुझं दर्शन घेत नाहीये, तर तू माझा भगवंत आहेस या नात्यानं मी तुझं दर्शन घेत आहे. माझ्यावर एक उपकार करशील का? त्यावेळेस जगाचा मालक कुंती मातेला म्हणते, मात्या माग, तुला मला काही मागायचं असेल तर. त्यावेळेस कुंती माता देवाला म्हणते, देवा आपलं हे जे आत्याचं आणि भाषाचं जे नातं आहे हे आपण नातं इथंच संपून टाकू. आत्या तू अशी का म्हणतेस? त्यावेळेस जगाचा मालक कुंती मातेला म्हणते, जगाचा मालक त्यावेळेस कुंती माता जगाच्या मालकाला म्हणते, देवा नात्यामुळं मला तुझं देव पण कळलं रे, म्हणून आपलं हे नातं काय करूत आता इथंच संपून टाकूत. आता आपल्यामध्ये एकच नातं राहिलं पाहिजे, ते म्हणजे मी भक्त तू देव ऐसे करी, तू मला सोडून काहून चाललास? त्यामुळे जगाचा मालक कुंती मातेला म्हणते, आत्या हस्तिनापूरचं सगळं राज्य तुम्हाला मिळालं, आता माझं काय काम आहे, मला जावं लागन. त्यावेळेस कुंती माता जगाच्या मालकाला म्हणते, देवा अरे आतापर्यंत आमच्यावर जेवढे संकट आले त्या संकटामध्ये तू आमचं रक्षण केलंस, आणि आता कुठं आमच्यावर चांगले दिवस आलेत, आमच्यावर कुठं आता सुखाचे दिवस आलेत, आणि त्या सुखाच्या दिवसामध्ये तू आम्हाला सोडून चाललास. अरे देवा आम्हाला सोडून जाऊ नको, अशी कुंती माता जगाच्या मालकाला प्रार्थना करू लागली. कुंती माता जगाच्या मालकाला म्हणू लागली, देवा अरे शरीर म्हणजे एक पिंजरा आहे आणि याच्यातला आत्मा म्हणजे तू आहेस, आणि याच्यातला या शरीरातला आत्माच निघून गेल्याच्या नंतर खाली पिंजऱ्याचं आम्ही काय करावं? मी विनंती करते देवा तुला की तू आम्हाला सोडून जाऊ नको. त्यावेळी जगाचा मालक म्हणते, नाही आत्या मला जावंच लागन. देवा अरे आमच्यावर किती संकट आले, त्या प्रत्येक संकटामधून तू आमचं काय केलंस? रक्षण केलंस. अरे भीमाला विषाचे लाडू खायला दिले, त्या विषापासून तू भीमाचं रक्षण केलंस. भीमाचं काय केलंस तू? रक्षण केलंस. अरे लाशाग्रहाच्या अग्नीमध्ये आम्ही सगळेजण जळून मरत होतो, त्या लाशाग्रहाच्या अग्नीमधून तू आमचं रक्षण केलंस. एवढंच नाही आत्या, आतापर्यंत तू का कमी दुःख भोगलंस का ग? आतापर्यंत तू एवढं दुःख भोगलंस आणि आणखीन तू दुःखच मागतेस, तू का दुःख मागतेस? त्यावेळेस कुंती माता जगाच्या मालकाला प्रश्न विचारते, देवा अरे आतापर्यंत जेवढे संकटमय होते, जेवढं मया दुःख होतं, त्या दुःखामध्ये तू आमच्या घरी राहिलास. द्वारकेचा राणा पांडवा घरी, आमच्यावर एवढे संकट आले, तेवढे संकट तू मागे पुढे उभा राहे सांभाळीत आली आघात निवाराया. आणि तुझ्या आशीर्वादामुळे हस्तिनापूरचं सगळं राज्य आम्हाला प्राप्त झालं आणि तूच आम्हाला सोडून झालास. आगी लागो तया सुखा जेने हरिनय मुका. अरे सुख आम्हाला काय करायचंय, आम्हाला फक्त तू आणि तू पाहिजेस, आम्हाला हे सुख नाही पाहिजे, आम्हाला फक्त तू पाहिजेस. कारण देव आला की सुख येत असते. सुखरूप तुझा ऐसा कोण सांगा आणि माझ्या पांडुरंगा सारिका किंवा सर्व सुखाचे आगर आणि जनी म्हणे शारंगधर. आमच्या कुंती मातेनं जगाच्या मालकाला काय मागितलं? फक्त देव मागितला. याला काय म्हणतात? उचित मागणं म्हणतात. विठाला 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 विठाला.
म्हणून आमचे जगद्गुरु तुकोबाराय या अभंगामध्ये जगाच्या मालकाला म्हणतात, देवा तुला जर मला दान द्यायचं असं तर हे दान दे अभंगाच्या पहिल्या.
हेची दान दे का देवा, हेची दान दे का देवा, हेची दान दे का देवा, हेची दान दे का देवा,
टाळी, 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 टाळी.
हेची दान दे का देवा,
हेची दान दे का देवा, हेची दान दे का देवा.
तुझा विसर तुझा विसर
टाळी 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 वाजवा माय बाबा.
गुण गाई नावडी, गुण गाई नावडी, आवडी आवडी गुण गाई नावडी, गुण गाई
हो
तुझा विसर बाबा ओ गुण गाई नावडी.
हेची दान दे का देवा, देवा तुझा विसर व्हावा, हो, तुझा विसर न व्हावा, व्हावा, तुझा विसर न व्हावा,
व्हावा.
हेच दान देगा देवा आणि तुझा विसर न व्हावा. या अभंगामध्ये आमचे जगद्गुरु तुकोबाराय जगाच्या मालकाला मागतात, देवा तुला जर मला द्यायचंच काही असं तर फक्त एवढंच दे की जेणेकरून आमच्या जीवनामध्ये आम्हाला तुझा कधी विसर पडू नये. जगद्गुरु तुकोबाराय जगाच्या मालकाला हे दान मागतात. तुम्ही आम्ही देवाला काय मागत असतो तो? अहो तुम्ही आम्ही संसारिक लोक देवाला मागून मागून काय मागत असतो? ल्यावे खावे बरे असावे सदैव आणि हिची करी हाव संसारी. तुम्ही आम्ही याच्या पलीकडे देवाला काय मागणार आहेत?
वाढावे संतान गृही, व्हावे धन धान्य गृही, व्हावे धन धान्य गृही, व्हावे धन धान्य.